लोणावळा येथे राजलक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट आणि शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं महिलांसाठी रोजगार मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. हॉटेल बिजीसच्या प्रांगणात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला शिवसेना चित्रपट सेनेच्या चिटणीस कीर्ती फाटक तसेच सहचिटणीस मंगेश चंद्र मौर्य प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शिवसेनेचे नगरसेवक सुनील इंगुळकर, शिवदास पिल्ले, माणिक मराठे, नगरसेविका कल्पना आखाडे, सिंधू परदेशी यांच्यासह शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मार्गदर्शन शिबिराचे आयोजन राजेश गोयल आणि श्वेता गोयल दाम्पत्यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. संयोजकांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार यावेळी करण्यात आला. लोणावळा परिसरातील महिला मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. शिवबंधन सोहळा मोठ्या उत्साही वातावरणात पार पडला. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते महिलांना भगवा दोरा मनगटावर बांधून शिवबंधनाची शपथ देण्यात आली. महिलांना मार्गदर्शन करताना कीर्ती फाटक म्हणाल्या,
जिजाऊ मा जिजाऊ महाराजांना घडवलं नाहीये, तर त्यांनी एक आई आपल्यासमोर आदर्श माता उभी केली आहे की प्रत्येक आईने आपला मुलगा कसा घडवावा ह्याचं उत्तम उदाहरण त्यांनी दिलेलं आहे. आईने जर आपल्या मुलाला घडवताना संपूर्ण समाजाचा विचार केला तर मला नाही वाटत इथून पुढे निवडणुका लढवताना काही भलते सलते आपल्याला उगीच घोषणा द्याव्या लागतील. त्यामुळे मला इथे जमलेल्या प्रत्येक मातेला आणि भगिनीला असं सांगावंसं वाटतंय की तुम्ही स्वतःला ओळखायला शिका. तुमच्यामध्ये प्रत्येकीमध्ये एक सक्षम आई दडलेली आहे हे तुम्ही ओळखायला शिका आणि त्यातून तुम्ही जेव्हा तुमचं मूल उत्तम प्रकारे घडवाल तर तुम्हीच एक समाज घडवता, तुमचा खारीचा वाटा असतो आणि हळूहळू हळूहळू जशी जशी ती उत्तम मुलं तयार होतील तेव्हाच तो उत्तम समाज घडत जाईल.